कोंढी येथे जनावरांची कत्तलीकरिता वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी पकडला. यात दोन आरोपींच्या ताब्यातून तब्बल 23,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील कोंढी येथे दिनांक 30 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजता दरम्यान ट्रक क्रमांक CG 07 CX 3833चा चालक मालक आशिक जोशी वय 24 वर्षे आणि रोशनलाल डहरिया वय 33 वर्षे, दोन्ही राहणार पसर्रा जांजगीर, राज्य छत्तीसगड, या दोघांनी त्यांच्या ताब्यातील ट्रकच्या डाल्यात काळे, पांढरे आणि लालसर रंगाचे एकूण 38 गोवंश जातीचे जनावरे त्यांना वाहतूक करण्याकरिता पुरेशी जागा उपलब्ध नसताना सुद्धा जनावरे निर्दयतेने दाटीवाटीने कोंबून कत्तलीसाठी अपुऱ्या जागेत कोणत्याही चारा पाण्याची व्यवस्था न करता क्रूरतेची वागणूक देऊन अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले. तर 38 पैकी 4 जनावरे ही मृतावस्थेत आढळून आले. आरोपींच्या ताब्यातून ट्रक आणि 38 जनावरे असा एकूण किंमत 23,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दुधकावरा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.